एव्हरेस्ट अबॅकस अकॅडमी शाखा नंबर दोन गनोरे तालुका अकोले पस्तीसवी रँक अर्णव सुनील कदम शहाऐंशी मार्क फिफ्थ रँक तनिष्का प्रकाश जाधव अठ्याहत्तर मार्क सेव्हन रँक संगमित्रा अनिल आहेर चौसष्ट मार्क एक्सलेंट अनुज भास्कर आहेर एक्क्याऐंशी मार्क एक्सलेंट अल्फेज समीर मनियार चौसष्ट मार्क बेस्ट विश्ववरत संदीप आंब्रे सत्तावन्न मार्क बेस्ट अन्वेद संजय आहेर त्रेचाळीस मार्क सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन मार्गदर्शक सौ प्रियंका संजय आहेर मोबाईल क्रमांक शहात्तर सहासष्ट चौतीस सहासष्ट एकोणचाळीस